पितृपक्ष सुरू झाले, या काळात काय करावे सर्व माहिती. नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत पितृपक्ष म्हणजे काय, या काळात काय करावं, काय करू नये आणि याचं महत्त्व काय आहे. चला तर मग सुरुवात करूया. पितृपक्ष म्हणजे काय? तर पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असंही म्हटलं जातं. हा कालावधी प्रत्येक वर्षी भाद्रपद पौर्णिमेनंतरच्या दुसऱ्या दिवशीपासून अश्विन अमावस्येपर्यंत असतो. साधारणपणे पंधरा दिवसांचा हा काळ असतो. या काळात आपल्या पितरांचं स्मरण केलं जातं आणि त्यांना तर्पण, पिंडदान, श्राद्ध यांसारख्या विधी करून पूजन व आदर व्यक्त केला जातो. असे मानले जाते की या दिवसात आपले पूर्वज आत्मे पृथ्वीवर येतात आणि आपल्या कुटुंबाकडून काही ना काही किंवा त्यांच्या अपूर्ण राहिलेल्या अपेक्षा ठेवतात. पितृपक्षाचे महत्त्व. आपल्या पूर्वजांमुळेच आपण या जगात आलो, यामुळे आपली परंपरा, संस्कृती आणि आयुष्य आहे. म्हणून यांचं स्मरण करणं, त्यांना आदर देणं ही आपली जबाबदारी आहे. गरिबांना अन्नदान, कपडे वाटप, पक्ष्यांना पाणी ठेवणे, गाई गुरांना अन्न देणे हे सर्व पूर्वजांच्या आत्म्यास शांती देतं. शास्त्रात म्हटलं आहे पितृदेवो भव, म्हणजे पितरांचे पूजन केल्याने देवताही प्रसन्न होतात. आता आपण पाहूयात या काळात काय करावे. या काळात श्राद्ध, तर्पण, पिंडदान घरी किंवा गंगा, गोदावरी सारख्या पवित्र नदीकाठी केला जातो. अन्नदान, ब्राह्मणांना तसेच गरीब व गरजूंना भोजन द्यावे. पाणी अर्पण, दररोज सकाळी पितरांसाठी तांदूळ, तीळ आणि पाणी वाहणे. सात्विक आचरण, या दिवसात साधेपणाने राहणे, भक्तिभावाने पूजा करणे. या काळात दानधर्म करावे. वस्त्र, धान्य, गाईगुरांसाठी चारा दान देणे शुभ मानले जाते. तसेच या काळात पक्ष्यांना अन्न पाणी ठेवणे पितरांच्या तृप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. आता या काळात काय करू नये हे पाहू. पितृपक्षात नवीन कामं, नवीन घर, नवीन वाहन अशा शुभ गोष्टींची सुरुवात करणे शक्यतो टाळावे. या काळात लग्न, साखरपुडा, गृहप्रवेश यांसारखे कार्यक्रम करू नयेत. तसेच कटाक्षाने आमिष वर्ज्य अन्न, कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पितरांचा अपमान करणारी वागणूक ठेवू नये. आजच्या काळात पितृपक्षाचा अर्थ. आज अनेक जण श्राद्ध करत नाहीत, पण किमान या दिवसात आपण आपल्या आई वडिलांना आणि आजोबांना, आजींना, पूर्वजांना आठवणं हाच या काळाचा उद्देश आहे. त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं, गरजूंना मदत करणं हेही श्राद्धासमानच पुण्यदायी आहे. तर मंडळी, पितृपक्ष सुरू झाले आहेत. या दिवसात आपण सर्वांनी पूर्वजांप्रती आदर, कृतज्ञता आणि प्रेम व्यक्त करूयात. साधं अन्नदान किंवा पक्ष्यांना पाणी ठेवलं तरीही पितरांना समाधान मिळतं. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Tea Talks. रोज नवी माहिती, नवा दृष्टिकोन.